नमस्कार मंडळी, तर मी किरण पवार. मी आज तुमच्यासाठी कोकणामधील मानकाप्या नावाच्या एका भूत प्रकाराची हॉरर स्टोरी घेऊन आलेलो आहे. आणि आज मी जी स्टोरी सांगणार आहे तो बऱ्यापैकी माझ्याच एका ग्रुपसोबत आणि मित्रांसोबत घडलेला किस्सा आहे. त्या किस्स्यातला थोडासा पार्ट आज आपण या भागामध्ये कव्हर करणार आहोत. तर झालं काय, आम्ही चार पाच मित्र एका मित्राच्या लग्नाच्या आधी त्याचे बॅचलर्स पार्टी एक एन्जॉय करायची, टूर ट्रॅव्हल टाईप म्हणून कोकणातल्या एका मित्राकडे गेलो. तो मित्र रत्नागिरीमध्ये राहतो. रत्नागिरीपासून त्याचं गाव जवळच आहे आणि बाकीचे जेवढे काही समुद्रकिनारी स्पॉट वगैरे आहेत त्या स्पॉटमध्ये एक प्रामुख्याने म्हणजे कशेळी बीच येतं. त्यानंतर असेच बरेचसे इतर देवस्थानं आणि बाकीचे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आम्ही फिरायला गेलो, मौज मजा केली, दिवसभर एन्जॉय केला. आणि ज्यावेळेस आम्ही संध्याकाळी रिटर्न येत होतो एका रोडनी, तर ट्रॅव्हल करताना त्या रोडच्या पॉईंटमध्ये एक झाड लागतं वडाचं, त्याला खूप मोठ्या पारंब्या आहेत आणि त्या स्पॉटच्या आतमध्ये एक नोटीस लावलेली आहे कडाला, नोटीस बोर्ड, आणि तिथं धोक्याची सूचना लिहिलेली आहे. आणि आमच्या मित्रांनी जो एक्सपिरियन्स तिथं आम्हाला शेअर केला त्याचं असं सांगणं होतं की मानकाप्या, थोडक्यात मानकाप्या नावाचा एक प्रकार असतो. तर तो प्रकार जो काही आहे त्याचा अर्थात त्याची मान कापलेली असते, मान कापलेली असते आणि तो तुम्हाला आवाजाने संमोहित करतो. म्हणजे थोडक्यात तो आवाजाने एखाद्या टाईपची धून वाजवू शकतो किंवा त्याच्या आवाजाने एखादा वेगळ्याच टाईपची गोष्ट, साऊंड असा क्रिएट करतो की तुम्ही ॲटोमॅटिक त्याच्यात संमोहनात अडकत जाता आणि तुम्ही जर संमोहनात अडकत गेले तर तुम्ही त्याच्या दिशेने ओढले जाता. तर हा मानकाप्या माणसांना माणस म्हणजे जर तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर त्यातला एखादा त्याचा शिकार हुडकतो आणि त्याला संमोहित करून आपोआप वेगळं पाडून त्याचा फडशा पाडतो. फडशा पाडतो याचा अर्थ तो त्याच्या मानेच्या वरचा भाग कट करून नेतो. तर त्याने आम्हाला तो स्पॉट दाखवला. मी आणि माझा मित्र आम्ही दोघं म्हणजे निव्वळ अशा गोष्टीमध्ये विश्वास न ठेवणारे, भाकडकथा ऐकल्या की आम्हाला त्याच्याबद्दल क्युरिओसिटी एवढी प्रचंड निर्माण होते की आम्ही दोघं त्या तिथं ठिकाणी जाणार आणि मुद्दामून जाणार आणि मुद्दामून गेल्यानंतर काहीतरी कुटाणे करत बसणार. आम्ही दोघं त्या आंब्याच्या सॉरी त्या वडाच्या झाडाच्या पारंब्याच्या कट्ट्यावरती गेलो. कट्ट्यावरती दोघं बसलो, दोघांनी मोबाईलमध्ये फोटो काढले. बाकीचे आमच्यासोबत इतर तिघंजणं जे होते ते गाडीमधून उतरले नाहीत, ते आले पण नाहीत तिघंजणं. ते म्हटले उगाच काही कुटाणं नको. मग आमच्या दोघांचे आम्ही दोघांनी फोटो वगैरे काढून घेतले एक एक व्यवस्थित मस्तपैकी. आणि काही नसतं मानकाप्या वगैरे, बट आपल्याला एक स्टोरी भेटली काहीतरी, कुठेतरी टाकून देऊ, कधीतरी फ्युचरमध्ये फिल्म मेकिंग करू, असं करू, अशा आमच्या दोघांच्या गप्पा एकदम रंगल्या. आणि आम्ही आलो आणि गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर गाडी स्टार्ट झाली. संध्याकाळचा टाईम होता. आम्ही एका बीचवर उतरलो.
त्या बीचवर उतरल्यानंतर काय झालं माहीत नाही, परंतु मी आणि मी माझा मित्र आम्ही दोघं जे तिथं थांबलेलो होतो, आमच्या दोघांचे त्या बीचवरच भांडणं झाले. म्हणजे आउट ऑफ नोवेअर, सराउंडिंगमध्ये असं काहीच नव्हतं की कुठल्या तरी एखाद्या टॉपिकवरून आमचे भांडणं होतील, बट सडनली भांडणं झाले. आणि भांडणं झाल्यानंतर थोडंसं एकदम असं रफ टफनेस आला की दोघं म्हणजे एवढं चांगले मित्र आणि भांडणं झाले. मग नंतर निघालो आम्ही संध्याकाळी गाडीत बसून वापस घरी यायला. बऱ्यापैकी रात्र होत आली ती. रात्री आम्ही आलो, घरी आलो, मित्राच्या घरी जेवण वगैरे केलं, त्याच्याच घरी आम्ही झोपी पण गेलो, रात्र झाली वगैरे. रात्रीमध्ये घडला किस्सा असा की काहीच न वाटता प्रचंड घाम यायला लागला आणि पूर्ण फॅन चालू होता, खिडक्या उघड्या ठेवलेल्या होत्या, हवामान दमट वगैरे असं काही नव्हतं फारसं, तरी घाम यायला लागला आणि तो कंट्रोलच व्हायना. आणि मग मला झोपमोड झाली. झोपमोड झाल्यानंतर उठलो मी. उठल्यानंतर ज्यावेळेस गेलो वॉशरूममध्ये गेलो, फ्रेश झालो, थोडं पाणी वगैरे मांडलं, म्हणलं गार पाणी टाकल्याने ॲटलिस्ट कमी होईल वगैरे वगैरे, तेवढं सगळं झालं. उठतो आणि आम्ही मित्र ज्या रूममध्ये झोपलेलो होतो सगळे, तर मी बघितलं एक आतली बेडरूम उघडून बाकीच्या तिघं चौघं झोपलेले आहेत का, बघितली तर झोपलेलेच होते. बट एक जण ज्याच्यासोबत माझे भांडणं झाले होते तो तिथे झोपलेला नव्हता. आणि मला असं वाटायला लागलं की कुठं गेला बाबा हा, आता मिड नाईट आहे. उठून मग मी बाहेर गेलो, बाल्कनीत बघितलं तर तो बाल्कनीत पण नव्हता. मग ते सोसायटी थोडीशी खाली रात्री गेटला कुलूप नाही लावत, त्यामुळं मग मी विचार केला की कदाचित हा वॉक करत असेल सोसायटीच्या अंगणामध्ये वगैरे. खाली जायचा प्रयत्न केला, मी खाली गेलो आणि अंगणात जाऊन बघतो तर काय, तो अंगणामध्ये इकडं तिकडं फिरत फिरत एकटाच बडबड करत होता आणि गप्पा मार, म्हणजे असं की आज हे झालं, आज ते झालं. आणि जवळ जाऊन बघितलं तर डोळे बंद होते. ह्याला तर झोपेत चालायची सवय पण नाही किंवा ह्याच्यासोबत असा कधीच इन्सिडेंट झाला नाही. मग गेलो, त्याला असं जागं केलं, एक डोक्यात टपली मारली वगैरे आणि व्यवस्थित हे केलं. मग त्याला म्हटलं काय करतो इथं एकटा वगैरे. तो एक सेकंदासाठी दचकला, तो विचारात पडला की यार माझ्यासोबत काय झालं, मी इथं खाली कसं काय आलो, मी तर झोपलेलो होतो गाढ एकदम वगैरे. त्याला प्रचंड प्रश्न पडले. त्याला वापस वर घेऊन आलो आम्ही दोघं. त्याच्यानंतर दोघांना पण झोप येत नव्हती. मग थोडा वेळ थोडं आलो वर आणि बाल्कनीत बसलो जरा गार वाऱ्याला. आणि मग आम्ही दोघं चर्चा झाली नेमकं, यार ते मानकाप्याचं झाल्यापासून जरा वेगळ्याच वाईब्स यायला लागल्यात नाही का, थोडंसं कसं तरीच वाटायला लागलं. त्याच्यानी पण सेम थॉट शेअर केला की बरोबर नाही वाटत आहे वगैरे, काहीतरी विचित्र वाटतं आहे असं तसं. मग म्हटलं त्या स्पॉटवर तर असं काही वाटत नव्हतं यार जिथं बसलेलो होतो. फोन काढला, फोनमध्ये चेक करतो आहे, फोनमध्ये एक पण फोटो नव्हता, म्हणजे काढलेले फोटो होते तर ऑटोमॅटिक डिलीट झालेले होते. ट्रॅश बिन ओपन केलं, ट्रॅश बिनमध्ये पण नव्हते.
मग जरा मनात एक वेगळ्याच प्रकारची भीती वाटायला लागली की हे जो मानकाप्याचा जो प्रकार आहे तर तो प्रकारामध्ये ॲक्च्युली तुम्हाला म्हणजे मानकाप्या सराउंडिंगमध्ये आहे हे कळण्याचं एक लक्षण असतं. ते लक्षण असं असतं की तुम्हाला एक लंगडं तरस दिसलं पाहिजे, तरस प्राण्याचा प्रकार आहे तो थोडासा चित्त्यासारखा वगैरे असतो. तर मग ते तरस जर तुम्हाला दिसला आणि ते लंगडं असलं पाहिजे एका पायाने, तर तुम्हाला कळून जातं की तुमच्या सराउंडिंगच्या एरियामध्ये मानकाप्या आलेला आहे, तुम्हाला सावध होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आम्ही दोघं प्रचंड घाबरलेलो होतो त्या मुमेंटमध्ये की कळत नव्हतं आता काय करायचं. आपण उगाच मस्ती मस्तीमध्ये हा जो काही फालतूपणा केला आहे तो कदाचित अंगलट येणार असं वाटायला लागलं. काय नाही, मग झोपी गेलो. जो म्हणजे तसंच स्वतःला थोडाफार दिलासा देत झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी आम्ही फिरायला जाणार होतो आणि फिरायला गेलो तर एका लोकेशनवरून आहे ना आम्हाला पुढं जातच येईना. म्हणजे आम्हाला तिथं भुलभुलैया लागल्यासारखं झालं की एकदाच रस्ता क्रॉस करतो आहे, परत तोच रस्ता क्रॉस करतो आहे, परत तोच रस्ता क्रॉस करतो आहे. मग माझा मित्र आमच्या दोघांवरती जो कोकणात राहत होता प्रॉपर, तो प्रचंड चिडला. तो म्हणला हे सगळं काल तुमच्यापासून ज्यावेळेस तुम्ही हे केलं आहे ना, वाईब्सच चुकीच्या झाल्यात सगळ्या टर्न, तुम्हाला सांगत होतो आम्ही असं काही करू नका म्हणून. मग म्हणलं काही नाही, त्याच्यासोबत थोडेफार वादावादी वगैरे झाली तिथं. नंतर कसं तरी एका व्यक्तीला विचारून त्या भुलभुलैयामधून पासआउट झालो, पुढं पडलो समहाव. पुढं पडल्यानंतर मग एका ठिकाणी ते हे असतं कोकणामध्ये माडी मिळते किंवा ते ताडी वगैरे जे काय प्रकार आहे, मग तो घेण्यासाठी सगळे तिघं चौघंजणं थांबलेलो होतो. आणि ते थांबलेलं असताना ताडी पिताना एक वेगळाच वाईब्स यायला लागला. म्हणजे असं की काहीतरी चुकीचं घडतं आहे किंवा चुकीचं काहीतरी घडणार आहे आता भरपूर मोठं. त्यात आमच्यातला एक जण होता, त्याला ते न घेताच डायरेक्टली उलट्या होणं सुरू झालं मध्येच तिथं रस्त्यामध्येच. मग त्याला उलट्या वगैरे त्याने भरपूर उलट्या केल्या, त्याची तब्येत डायरेक्ट बिघडली. त्याची तब्येत बिघडल्यानंतर मग म्हटलं आता पुढचं काय ट्रॅव्हल करण्यात व्यवस्थित हे नाही आहे, तर आपण इथंच ट्रॅव्हलिंग थांबवूया असं ठरलं. आणि आम्ही वापस त्या त्या दिवशी सगळे प्लॅन कॅन्सल करून मित्राच्या घरी गेलो. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्यासोबत याच्यापेक्षा वाईट अनुभव घडले, एकापेक्षा एक जे खतरनाक होते, ते मी सेकंड पार्टमध्ये तुम्हाला सांगतो.